नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. तब्बल 18 वर्षानंतर जयसिंगपुरात झालेल्या दहीहंडी उत्सवास अभूतपूर्व प्रतिसाद. शिरोळच्या जय हनुमान गोविंदा पथकाने फोडली दहीहंडी, 1,11,111 रुपयांचे ठरले मानकरी. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर दहीहंडी उत्सव समितीच्या वतीने घेण्यात आलेल्या दहीहंडी उत्सवास अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आहे. शनिवारी 23 रोजी सायंकाळी 5 वाजता ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणात दहीहंडी सोहळा मोठ्या उत्साहात दिमाखदार पद्धतीने संपन्न झालाय. शिरोळ येथील गोडीविहीर तालीम मंडळ SP boys व जय हनुमान तालीम गोविंदा पथकाने या स्पर्धेत मोठा उत्साह व थरार दाखवला. दोघांनीही देखील दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकाच्या माध्यमातून थर लावून थरारक खेळ दाखविला आहे. तब्बल 18 वर्षानंतर घेण्यात आलेल्या या दहीहंडी स्पर्धेत अखेर जय हनुमान तालीम गोविंदा पथकाने पाचव्या थरात दहीहंडी फोडून 1,11,111 रुपयांच्या बक्षिसाचे मानकरी ठरले आहेत. यावेळी नागरिकांच्या मनोरंजनासाठी अभिनेत्री हिना पांचाल यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच मुंबईच्या सानिका नागवेकर व सहकाऱ्यांची नृत्याच्या अदाकारीने नागरिकांनी प्रत्येक नृत्याच्या ठेक्यावर आनंद उत्सव लुटला आहे. राधिका शर्मा व शाहरुख अँकरनी तर महिला वर्गाला विविध मिमिक्रीमधून हसवत मैदान दणाणून सोडलाय. तब्बल 18 वर्षाच्या कालखंडानंतर झालेल्या दहीहंडी स्पर्धेला महिलांची लक्षणीय संख्या होती. मैदान संपूर्णतः भरून गर्दीने दुमदुमून गेला. अभिनेत्री हिना पांचालच्या विशेष अदाकारीने महिला वर्गांनी मोठा आनंद लुटलाय. प्रारंभी या कार्यक्रमाची सुरुवात व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर तसेच माजी मंत्री विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, जीपचे माजी बांधकाम सभापती सावकार मादनाईक, अभिनेत्री हिना पांचाल, उद्योगपती अशोकराव कोळेकर, राजेंद्र बलदवा, महेंद्र राजपूत व शिरोळचे पृथ्वीराज यादव तसेच उद्यानपंडित गणपतराव पाटील यांचे नातू वरुण पाटील, दानोळीचे राम शिंदे, जयसिंगपूर प्रजापिता ब्रह्माकुमारीच्या प्रमुख राणी बेहनजी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त श्री संत सेना महिला भजनी मंडळाच्या वतीने पाळणागीत गायन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे स्वागत दहीहंडी उत्सव समितीचे संयोजक राजेंद्र दायंगडे यांनी केले आहे, तर प्रास्ताविक संतोष जाधव यांनी केले आहे. दरम्यान जयसिंगपूर शहरामध्ये याआधी पूर्वी देखील स्पर्धा व्हायच्या, मात्र अशी मोठी स्पर्धा या शहरामध्ये कधी झाली नव्हती. दहीहंडीबरोबर महिला वर्गाला तसेच युवा वर्गास आनंद लुटण्यासाठी कॉमेडी, डान्स शो, मनोरंजन असे कार्यक्रम तसेच DJ light शोचे आयोजन केल्याने आज हे मैदान भरून आले आहे. शहरातील नागरिकांना दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी शिरोळ, सांगली, कोल्हापूर, मिरज अशा ठिकाणी जावे लागत होते. मात्र दहीहंडी उत्सव समितीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी दहीहंडी स्पर्धा ठेवून शहरातील नागरिकांसाठी तसेच रसिक प्रेक्षकांसाठी एक मोठे योगदान दिले आहे.
तसेच याहीपेक्षा मोठ्या पद्धतीने स्पर्धा भरवाव्यात अशा शब्दात दहीहंडी उत्सव समितीचे कौतुक आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले आहे. दरम्यान या दहीहंडी उत्सवाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. खेळाडूंच्या सुरक्षिततेसाठी रुग्णवाहिका देखील या ठिकाणी तैनात करण्यात आली होती. त्याचबरोबर कमांडो फोर्स, रेस्क्यू फोर्स यांचीही पथक या ठिकाणी तैनात करण्यात आले होते. येणाऱ्या सर्व पाहुणे मंडळी तसेच कलाकारांचे स्वागत करण्यासाठी हलगीच्या वाद्यावर ठेका लावत स्वागत करण्यात आले आहे. स्पर्धेच्या ठिकाणी वाहतूक विस्कळीत होऊ नये या म्हणून पार्किंगची व्यवस्था उत्तमरित्या करण्यात आली होती. कायदा व सुव्यवस्थेचे पालन करीत वेळेमध्ये कार्यक्रम संपन्न झाला आहे. जयसिंगपूर दहीहंडी उत्सव समितीचे तसेच एच जे ग्रुप जयसिंगपूरचे सर्व पदाधिकाऱ्यांनी नेटके नियोजन केले आहे. यावेळी शहर व परिसरातील नागरिक यांच्यासह आजी माजी नगरसेवक, विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.